तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आलो आहे आम्ही वसईला. वसईला का आलो आहे ते आम्ही सांगतो तुम्हाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पदयात्रा निघते वसईवरून. मित्रांनो, वसईवरून ह्यावर्षी पदयात्रा निघते, दत्त जयंतीसाठीची पदयात्रा असते. मी गेल्या वर्षी गेलो होतो. जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आता मी आलो आहे, आज पहिला दिवस आहे, तर मला 9 दिवस जाणं पॉसिबल होत नाही. मी पहिला दिवस आज अटेंड करायला आलो वसई ते कामन. तर आता मला उशीर झाला आहे, पालखी निघाली 4:30ला, आता 5:15 झाले आहेत. तर आपण चाललो आहे, माझ्यावर शुभम आहे. शुभम पहिल्यांदाच येतो आहे, त्याला एक्सपिरियन्स करायचा, मला चल जाऊया. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो पदयात्रा. मित्रांनो, आम्ही पोहोचले वसईला आणि आमचे पदयात्री भेटले जुने, अमित बन्सी, विन्मय आलाय, बाकीचे येत आहेत. पालखी भेटली आम्हाला, जस्ट निघाले होते आम्ही. आणि आम्ही आत्ता आलो आहे. पालखी आम्हाला वसई स्टेशनलाच भेटली, म्हणजे 5 वाजता पालखी निघाली आणि आम्ही 5:20ला पोहोचलो. तर आता आपण पालखीसोबत कामनपर्यंत जाणार आहोत. आजचा दिवस आपण पालखीचे पदयात्रा करणार आहोत, पण बाकीचे दिवस आपल्याला जमणार नाही. पण आम्हीच जाणार आहे गुरुवारनंतर. तर बाबांकडे आमच्यासाठी पण
अरे डेफिनेटली.
तर आता आम्हाला नाश्ता देतोय, मध्ये देणार आहे ना? अरे लगेच मान फिरवली.
मी पण युट्यूब काढतो.
मित्रांनो, राहुल भाई आलेले आहेत. हे चालले, त्यांचं 25वां वर्ष आहे पदयात्रेचं.
भालू नाही, भालू भालू.
दिसेल पालखी आले.
पालखी वसई स्टेशन पुढे निघाले, दिसेल तुम्हाला इकडे पुढे चाललं. आता ही पालखी इथून
मी तुमचा लाडका स्वराज.
इथून आता वालिवला जाईल, वालिवला थांबेल. तिथून पुढे मध्ये दोन दोन ब्रेक होतील आणि मग पुढे कामनला जाऊ.
एक वर्षानंतर.
मित्रांनो, आम्ही आत्ता एव्हरशाईनला पोचू. जुन्या आठवणी, गेल्या वर्षीच्या आठवणी सगळ्या बाहेर आल्या आहेत आता.
आणि सगळे हुशार आणि स्मार्ट पालखी चालले आहेत.
गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी पण आम्ही शेवटलाच आहोत.
शेवटलाच आहोत.
पालखी पालखी
आमचं कधी काही होऊ शकत नाही.
एक मेंबर वाढलाय,
दिसेल तुम्हाला किती पुढे गेले.
म्हणून तुम्हाला दरवर्षी आम्ही मागे दिसणार.
एक मेंबर वाढलाय आपले हे मित्र.
फक्त अजून नाश्ता करायचं बाकी आहे. आम्ही दुकान येऊन दे लवकर.
आता दुकानात गेलो.
दुकानात गेलो.
तर दिनेश,
आमचे दोन मित्र मिसिंग आहे, भावेश आणि विन्मय, हे लोक नाही आहेत. आणि रमेश
नाही, विन्मय विन्मय पुढे गेले.
राहुल राहुल सकाळपासून जेवला नाही.
रमेश यादव
हा, रमेश यादव.
आज नाश्ता भेटणार नाही, सकाळपासून जेवला नाही.
पान खाय भैया.
हाच तो माणूस, दाढी वाढली महिनाभर त्याची, का जेवलेला नाही? तोंड बघा बिचाऱ्याचं.
सरकार आपली आहे सरकार.
ना भैया. मित्रांनो, 6:20 झालेत आणि आता आम्ही एव्हरशाईन क्रॉस केले, पालखी पुढे गेले. आम्ही हळूहळू चालतोय,
एक
ते चालू आहे. आता पुढे एक होल्ट होईल, तिथे होल्ट झाला तिथे आपण थांबू, मग पालखी भेटेल आपल्याला तिथे. तर चला आता जाऊया आधी पुढे. इथे दिसेल पालखी इथे थांबलाय, पहिला स्टॉप आहे हा. इथे दरवर्षी थांबते. आता इथे दिसेल वडापाव भेटलेला आहे, केळे वगैरे भेटले, आता चहा वगैरे घेऊ. हा पहिला ब्रेक आहे, इथून मग पुढे वालिवलाच स्टॉप मिळेल.
खुशी खुशी करतोय.
चहा वगैरे पित आहेत आता आणि आता पालखी निघेल इथून.
भेट रे बस रे, बोलतो रे, देणार थोडी होतं तुला.
हा पहिला ब्रेक आहे. आता याच्यानंतर वालिवला एक ब्रेक होईल. पालखी निघाले, दिसेल तुम्हाला इथे.
वो भी नहीं हो तो भी तू आजा.
आता इथे रेंज ऑफिस सातिवलीला वालिवला ते थांबलो. आता पालखी दिसेल तुम्हाला इथे.
ये थोड़ा जरा पालखी उठाएंगे क्या हम लोग?
आले आगे लेते ना मंदिर के इधर.
हाँ, चले, वो जो निकलेंगे ना वापस वसई वाले, मिलेगा कि नहीं मालूम नहीं.
मित्रांनो, आता सातिवलीला आंबेडकर चौकात थांबले पालखी. ते आता सगळे साबुदाणे खिचडी खातात तिकडे आता.
यांनी ना थोडं खिशामध्ये टाकलंय बघा.
आता इथून पुढच्या स्टॉपला जाऊ. आता पालखी निघते. मित्रांनो, आता आपलं हे सेकंडला स्टॉप आलाय ब्रेक घ्यायचं. त्याच्यानंतर डायरेक्ट कामनला आणि देवळात आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला.
मित्रांनो, आता देवळातून पालखी निघेल आणि इथे आता सगळे बसलेत. साथ में चल मेरे.
असं राहतो, चप्पल नाही तरी पण असंच चालायचं, सोबत सोबत राहा फक्त.
आता मी पालखी घेतली, मी घेतली, अमितने घेतली आणि आत्ता पालखी हायवेला लागेल, मुंबई अहमदाबाद हायवेला.
भाई, भजनला लागे.
ए, रुक रुक.
हा, इधर रुक ना.
काय?
वो किधर है?
राहुल भाई, देख ना.
ओ अफजल खान.
इधर आओ, इधर आओ, इधर आओ. इथे चहा प्यायला बसला हायवेला. हायवे पालखी आता टुवर्ड्स कामन साईडला गेले. आता इथून भजनलाल डेअरीवरून लेफ्ट मारून कामनला जाणार. तर आता आपण ते चहा पिऊन मग पुढे जाऊ. मित्रांनो, आता आम्ही ते दिसेल पालखी उभी आहे कामन फाट्याला. तर इथून आम्ही लेफ्ट मारून भजनलाल डेअरीच्या पुढे जाऊन आजचा शेवटचा हा म्हणजे स्टॉप आहे, आजचा स्टॉप शेवटचा.
मित्रांनो, आता
ओम साईराम.
कामन फाट्यावरती आम्ही आता एका ग्रुपने बिस्किट, पाणी वगैरे वाटले.
चाय चाय में बचपन साला वही गया, अभी बच्चे लोग नखरा कर रहे हैं.
आता ही दिसेल तुम्हाला हायवे. आता आम्ही चाललो इकडे आतमध्ये. अजून 2 किलोमीटर जायचं आहे.
चाय में मजा आता था, डबल.
मित्रांनो, आपण आलो आहे भजनलाल डेअरीमध्ये. तुम्हाला पाहायला मिळेल आता इथे पाहायला. लास्ट टाईम पण आलो होतो पण इथे. आता पण आपण इथे थोडंसं लस्सी वगैरे पिऊ आणि नंतर मग शेवटच्या स्टॉपला जाऊन तिथून घरी जाऊ.
कर रहे थोडा.
मित्रांनो, भजनलाल डेअरीमध्ये आम्ही थांबणार नव्हतो, आम्ही निघालेलो आणि आम्ही येणार नव्हता.
पण शेवटी अमितने मोठ्या मनाने सगळ्यांना पार्टी दिलेली आहे.
पण अमितला आम्ही इथपर्यंत आणलं तर अमितने मोठ्या मनाने. अमित कोण? हा बडबड करतो तोच अमित.
तो स्मार्ट आहे ना यामध्ये, तो अमित आहे. आणि पार्टी शेवटी ते अमितनेच केली आहे, अमितने दिलेली आहे दरवेळी.
फुल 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 लस्सी सांगितले तर हाफ दिले.
तरी लस्सी दिली यांनी. काजू कतरीमध्ये ना ते वरचं प्लास्टिक पण देत नाही कधी हे लोकं. कंजूस आहेत. मी मोठ्या मनाचा आहे आणि मला असं बघत राहा युट्यूब मध्ये. याला कोणी फॉलो करा नका करू, माझ्यासाठी चांगले चांगले कमेंट्स टाका.
लस्सी आलंय, पण हे फ्रॉड कमिटमेंट अमितने दिलेली नाहीये. ते बाजूला बसलेला जो साईज खान आहे राहुल भाई, त्यांनी ही लस्सी दिली आणि अमितने क्रेडिट घेतलेलं. अमितला आता मोठ्या हॉटेलमध्ये कापणार आम्ही.
मी चाललो घरी आता. आता हा चालला पुढे.
मित्रांनो, दिसेल आता आम्ही पोहोचलोय आजच्या स्पॉटला आणि इथे आता जेवण पण सुरू झालं आहे. मित्रांनो, ही प्राथमिक शाळा आहे, अण्णासाहेब धामणे यांची शाळा आहे. इथे पहिला स्टॉप असतो.
तुझ्याकडे चावी आहे बघ, अरविंदशी बोलून घे.
मित्रांनो, जेवायला या. पहिल्या दिवशीचं जेवण बघा, भाजी, डाळ भात आणि हे सलाड, शिरा, नळ्या आणि हे लोणचं. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. प्रशांत भेटला शेवटी आम्हाला.
मित्रांनो, आता आम्ही ट्रेन पकडायला चाललोय वसई स्टेशनला. आता चिंचोली फाट्यावरून रिक्षा पकडले, पण एक जोक झाला. अमित बन्सी भजनलाल डेअरीमध्ये मोबाईल विसरलेला, तर आम्ही आता तिथे लास्ट स्टॉप होता, तिथून रिक्षा पकडून भजनलाल डेअरीला आलो, मोबाईल घेतला. आता त्या अमितला आम्ही ऑटो पकडून दिलाय, तो जाईल ठाण्याला. आम्ही चाललो वसईला. घरी पोचलोय, येऊन फ्रेश झालो. वसईला तुमच्याशी बोलणार होतो, पण वसईला आल्या आल्या आम्हाला ट्रेन मिळाली चर्चगेट, तर आम्ही ती पकडली, घरी आलो, फ्रेश झालो. आता इथे तुमच्याशी बोलतो आहे. तर हा मी व्हिडिओ आता इथे संपवतो आहे, पण त्याआधी मी फक्त एकच दिवसासाठी पदयात्रेच्या यात्रेला गेलो होतो, म्हणजे आजचा दिवस, कारण 9 दिवस जाता येणार नाहीत म्हणून आजचा दिवस आम्ही जायचं ठरवलं. तर तुम्ही आजचा दिवस पाहिलाच असेल, पदयात्रेचा पहिला दिवस. आम्ही शेवटच्या स्टॉपपर्यंत, जो कामांचा स्टॉप आहे तिथपर्यंत गेलो आणि मी, भरत, शुभम आणि अमित आम्ही पुन्हा रिटर्न निघालो. राहुलभाई आणि प्रशांत कंटिन्यू करत आहेत. तर आम्ही आता घरी पोचलो, आता थकलो आहे, आता झोपतो आणि हा व्हिडिओ आम्ही आता इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye, Sairam.